शहरातील भोला बाजार 100 फुटी रस्त्याची दुरावस्था, भ्रष्ट कामगाराचे निघतायत वाभाडे. धुळे शहरातील भोला बाजार ते 100 फुटी रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. गुणवत्तापूर्ण काम झाले नसल्याने वर्षभरातच रस्त्याची चाळण झाली असून अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. भ्रष्ट कारभार करीत निकृष्ट दर्जाचे कामे झाल्यानेच अवघ्या वर्षभरातच रस्ता उघडतो, त्यातून वारंवार घडणारे अपघात यामुळे स्थानिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. धुळे शहरातील भोला बाजार ते 100 फुटी रोड या रस्ता कामाचे वर्षभरापूर्वीच स्थानिक विकास निधीतून काम करण्यात आल्याचे कळते. मात्र वर्ष पूर्ण होत नाही तोच रस्त्यावरील खडी मुरूम उघडला असून रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली आहे. रस्त्याने प्रवास करणे जिकिरीचे झाले असून वारंवार होणारे अपघात यामुळे स्थानिकांनी रस्ता कामाविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रस्त्यातील डिवायडरची स्थिती ही बदलविण्यात आली असून रस्त्यावरील अर्धे डिवायडरच काढून टाकण्यात आले आहेत. MB रेकॉर्डप्रमाणे काम झाले की नाही याची सखोल चौकशी होणे आवश्यक आहे. सदरच्या रस्त्याची दक्षता व गुणनियंत्रण समितीमार्फत सखोल चौकशी व्हावी अशी मागणी देखील स्थानिकांमधून करण्यात येत आहे. भ्रष्ट कारभारातून कामे केली जात असल्यानेच गुणवत्तापूर्ण कामे होत नाही आणि नागरिकांची मोठी गैरसोय होते. अशा भ्रष्ट कारभाराला कोणीही थारा देऊ नये अशी भावना जनमानसातून व्यक्त केली जात आहे.